रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
झाडांच्या मध्ये ताकद आलेली आहे.
जे प्लॉटवर माणूस येईल ते म्हणतो झाडाला काय केलेलं आहे तुम्ही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण मगरवाडी या ठिकाणी आलेलो आहे. श्रीयुत विष्णू मेटे हे शेतकरी आपल्या रामा ॲग्रोटेक या कंपनीचे औषधं घेत आहेत आणि त्यांना त्यांचे त्याचे रिझल्ट आपल्याला त्यांना जाणवलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच आपण माहिती घेऊ की कुठली कुठली प्रोडक्ट त्यांनी वापरलेली आहे आणि त्याचा त्यांना काय फायदा झालेला आहे. तर तुम्ही आतापर्यंत आमचे प्रोडक्ट वापरलेले आहेत, बरोबर?
वापरलेलं ज्ञानशक्ती, हा
ज्ञानशक्ती वापरलेलं आहे, त्याचा तुम्हाला काय जाणवलं की काय जाणवलं म्हणजे
झाडाला चकाचकी आलेली, झाड ताकद आहे झाडांच्या आत.
हां हां झाडांच्यामध्ये ताकद आलेली आहे. किंवा तुम्ही आता आमचं ह्युमिक वापरलेलं आहे किंवा निमकरंज वापरलेलं आहे, हा, तर त्याचा तुम्हाला बाकीच्या औषधांपेक्षा आणि आपल्या औषधामध्ये काय फरक जाणवला?
मग वाप सगळं वापरलेलं. फरक असा जाणवलेला आहे की आपली झाडच मूळ अकरा महिने झालेली आहेत आता.
हा हा
मग त्या मानाने जे प्लॉटवर माणूस येईल ते म्हणतो झाडाला काय केलेलं आहे तुम्ही.
बरोबर आहे.
ज्यावेळेस तुम्ही अशी बाग धरली होती तुमची सुरुवातीला, तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचा वापराय कधीपासून सुरुवात केली आणि का वापरावं वाटलं असं म्हणजे वर का?
हां
ते सात महिन्यापूर्वी वापरायला सुरुवात केली असणार.
हां हां वगैरे कसं काय?
बाग कुणी नाही पाहिजे सांगितलेले आपल्याला, आपल्याला सरांनी सांगितल्यामुळं आपण त्याच्याकडे वळलो होतो.
हा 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 म्हणजे बघा मित्रांनो की त्यांना आम्ही सजेस्ट केलं होतं की तुम्ही रामा ॲग्रोटेकची काही उत्पादने वापरा आणि त्याच्यामुळं काय होईल की बघा आज तुम्ही झाडं बघतोय तर त्याला चांगल्या प्रकारे चकाकी आलेली दिसते आणि फेब्रुवारीमध्ये साधारणतः त्यांचं बागदा भार धरण्याचं नियोजन आहे. सांगा आता तुम्ही ही जी रोपं लावलेली किती रोपं आहे तुमची?
आपली एक हजार चाळीस रुपये आहेत.
एक हजार चाळीस रोपं आहेत. तुम्हाला या एका एका झाडाकडून किती किलोचा माल अपेक्षित आहे?
आपल्याला पंधरा सोळाची अपेक्षा आहे.
पंधरा ते सोळा किलो अपेक्षा अपेक्षित आहे. आणि मग इथून पुढे भविष्यामध्ये तुम्ही आमचे प्रोडक्ट हे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट आहे ते वापरणार का तुम्ही?
वापरणार ना, रिझल्ट बसलेला आहे आम्हाला चांगला.
हा हा म्हणजे हा
आता जो रिझल्ट बघून तुम्हाला काय वाटतं एकंदरीत की एवढा माल लागेल का जास्त लागेल?
आता ते तुम्ही सांगायला लागणार ना,
हा
तुम्हाला काय वाटतं? आम्ही तर सांग करून
आता
हा आम्ही तर
दाखवणार आहे की
ते आपले पहिल्यांदाच आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे अनुभव नाही ना आपल्याला.
हा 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 लगेच अनुभव नाही.
मग ते आता तुम्ही सांगायचं ते
हा की बाबा त्यांना आपले औषध वापरल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की बाबा आतापर्यंतची जी काही औषधे त्यांनी वापरली, निमकरंज किंवा ज्ञानशक्ती, पुन्हा रामा गोल्ड या गोष्टी त्यांनी वापरलेल्या आहेत आणि त्यांना चांगल्यापैकी अनुभव आलेला आहे. भविष्यामध्ये ते सुद्धा आपले हे जे काही प्रोडक्ट आहे ती वापरतील, हा वापरू शकतो.
वापरू शकतो आम्ही.
आणि त्याच्यामध्ये जर चांगलं उत्पन्न आलं तर भविष्यामध्ये आपल्या कंपनीचा हा हा हा
आमच्या जर अपेक्षेपेक्षा जर तुमचं उत्पादन जर अधिक जर वाढलं तर आणखीनच फायदा होणार आहे आमचा.
हा आणि इथून पुढे तुम्ही भविष्यामध्ये
प्रोडक्ट
वापरू शकू
इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही वापरायला सांगू शकता.
स्वस्त आहेत का महाग आहेत?
प्रोडक्ट्स आता ते आता
प्रोडक्ट स्वस्त आहेत का महाग आहेत बाकीच्यापेक्षा तुम्ही?
स्वस्तच म्हणावं लागते थोडी.
हा ते प्रोडक्टसुद्धा स्व स्वस्त आहेत असं त्यांचं मत आहे आणि इथून पुढं भविष्यामध्ये ते आपल्या डाळिंबाकरता रामा ॲग्रोटेकची उत्पादनं अं, जी प्रॉडक्ट आहे ती भविष्यामध्ये वापरणार आहोत.
मग म्हण हां, वापरू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत यांना आपण नॅनोशक्ती, मिक्स मायक्रोन्यूटन चे, अ, त्यानंतर रामा गोल्ड, निमकरंज ही प्रॉडक्ट्स त्यांना वापरायला दिली होती आणि त्याचे त्यांना चांगल्यापैकी रिझल्ट आलेले आहे. इथून पुढे सुद्धा तुम्हाला बागेला जे काही लागेल प्रॉडक्ट ते सगळे आम्ही पुरवणार आहोत, मार्गदर्शन सुद्धा बांधावर येऊन करणार आहोत. तर या बागेचे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अ, कळीच्या वेळेचे, सेटिंगच्या वेळेचे पूर्ण पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.